नमस्कार, आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आणि नवीन विषय असा आहे की जी घटना 12-13 दिवसापूर्वी जी घटना घडली होती, जी त्या सफाई कामगार तो महामूर्ख नालायक त्यांनी वयाचाही न अंदाज घेता जो कृत्य केलं की 3 वर्ष आणि 4 वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केला आणि हा लैंगिक अत्याचार झालेला असताना ह्याच्यामध्ये जर दोषी कोण असतील तर तेथलं पोलीस प्रशासन ही दोषी आहे. कारण पोलीस प्रशासनाने जो गुन्हा नोंद करणं गरजेचं होतं, जो आज लाठीचार्जपर्यंत हे लाठीचार्ज करण्यापर्यंत जो घटना गेली, ह्या घटनेला सर्वात जर दोषी कोण असेल तर पोलीस प्रशासन आहे. आणि पोलीस प्रशासनाने जर 13 दिवस होऊन जर त्याच्यावरती कारवाई केली नसेल किंवा ती जी दखल घेतली नसेल तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणची पोलीस प्रशासन ह्या पोलीस प्रशासन हेच जबाबदार आहे. कारण पोलीस प्रशासनाला असे गुन्हे अनेकदा वेगवेगळे असे अनेक गुन्हे पाहायला मिळतात, कारण त्यांच्यासाठी रोजचंच मडं आणि ह्याला कोण रडं अशी ह्यांची पोलीस प्रशासनाची ह्या गुन्ह्याविषयी धारणा झाली होती. आणि 13 दिवस उलटून जाऊन देखील ह्याच्यावर हे घेतली नाही, पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही. आणि तो आज जर पाहायला गेलं तर आंदोलकांनी पूर्ण रेल्वे रूट जाम केला आणि याच्यावरती डायरेक्ट आंदोलकांवरती लाठीचार्ज करण्याची पाळी आली, तर ह्याला पोलीस प्रशासनसुद्धा जबाबदार आहे. आणि दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर हा जो महामूर्ख नराधम आहे, ह्या महामूर्ख नराधमाला पहिली गोष्ट तर ह्याला फाशी द्यायला पाहिजे, नसता ह्याचं जो हे यांनी जो कृत्य केलं आहे ह्या कृत्यावरती ह्याची गुप्तांगसुद्धा कापलं पाहिजे ह्या महामूर्खाचं. कारण दुसरा गुन्हेगार असा घडणार नाही, दुसरे गुन्हेगार अशी कृत्य करणार नाहीत. कारण त्यांनी वयाचंही, त्या मुलींच्या वयाचंही भान न ठेवता हे जी कृत्य केलं आहे हे खूप वाईट आहे. आणि जे संतांनी सांगितलेलं आहे तो काळ हे बघत असताना तो काळ हा खूप दूर नाही, हो खूप जवळ आहे असं वाटायला लागलेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जो नगराध्यक्षानं जो पत्रकाराला, महिला पत्रकारांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला, ह्याचा अर्थ याच्यामध्ये तिथलं आमदार किंवा तेथले नगराध्यक्ष आणि आमदार, माजी नगराध्यक्ष शिंदे गटाचे ते नगराध्यक्षसुद्धा ह्याला जबाबदार आहे. कारण तो जर महिला पत्रकारांना जर तो असा म्हणत असेल की तुमच्या घरची घटना आहे का, तर ह्याचा अर्थ हा नगर अध्यक्षसुद्धा भर चौकात घेऊन चपलानं मारला पाहिजे आणि अशा महामूर्खाला पुन्हा कधी निवडून दिलं नाही पाहिजे. कारण ह्या महामूर्ख लोकांमुळंच ह्या जी घटना घडतात, ह्या असे महामूर्ख लोक निवडून दिल्याचे परिणाम ह्या जनतेला भोगायची पाळी यायला लागलेली आहे. जर ही घटना 13 दिवस उलटून जाऊनसुद्धा ह्याच्यावरती काही ॲक्शन घेतली जात नसेल तर मग ही खूप खूप वाईट घटना आहे आणि खूप दुर्दैव आहे की गृह खातं, ह्यात गृह खातं खूप अपयशी होत चाललेलं आहे. कारण गृह खातं ह्या गोष्टीकडे लक्ष न देता गृह खातं अनेक महिलांवरती आज अत्याचार आहेत. औरंगाबादमध्ये घटना घडली, तो गॅरेजवरचा तो भामटा, त्या भामट्याने त्या मुलींवरती हे केलं. दुसरी घटना त्या डॉक्टरांवरती गुजरातमध्ये ती जी घटना घडली, ह्या आजच्या पाहताना 8 दिवसामधील किंवा ह्या 15 ते 1 महिन्याच्या कालावधीमध्ये महिलांवरती किती अत्याचार झाले, हे खूप दुर्दैवी घटना आहे. ह्याच्यावरती ह्या ह्या असल्या महामूर्ख लोकांना फाशी देणं किंवा वेळीच ह्यांची नांगी गार करणं गरजेची आहे आणि पुन्हा डबल कधी अशा घटना घडणार नाहीत हे शासनाने हे लवकरात लवकर कार्य करणं गरजेचं आहे. कारण आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, मग फक्त निवडणूक आल्यावरच पुरोगामी महाराष्ट्र सुचतो का? संतांचा महाराष्ट्र म्हणतो, मग निवडणूक आल्यावरच संतांचा महाराष्ट्र सुचतो का? मग अशा घटना ज्या ज्या वेळी घडतात, कोपर्डीसारखी घटना घडली त्यावेळी फक्त आरोपी आतमध्ये हे करायचे आणि त्याच्यावरती केसेस फास्ट कोर्ट म्हणायचं आणि त्या केसेस अशाच कित्येक वर्षानुवर्षे चालून द्यायच्या आणि पुन्हा मग नराधम असे जन्माला येतात आणि हे महामूर्ख आणि कृत्य करतात. कारण एका व्यक्तीला ज्यांनी गुन्हा केला त्यालाच काही त्याच्यावरतीच काही ॲक्शन घेतली गेलेली नाही आणि मग आपल्यावरती तरी काय असं ॲक्शन होणार, आपल्यावरती तरी काय गुन्हा होणार आहे ह्याच गोष्टींमुळं. कारण कायद्याचा ह्यांना धाक राहिलेला नाही. जर कायद्याचा धाक ठेवायचा असेल तर ह्यांना एक तर आज फाशी देणं गरजेची आहे किंवा भर चौकामध्ये आणून ह्यांना मारणं गरजेचं आहे. कारण जे छत्रपती शिवरायांनी केलं होतं, कारण छत्रपती शिवरायांनी त्या पाटलांवरती जो पाटलांचे जे हात पाय छाटले होते आणि गावभर हिंडण्यासाठी त्याला नुसतं ठेवलं होतं, त्या प्रकारचं छत्रपती शिवरायांसारखं शासन आज असणं गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवरायांनी जो त्या पाटलांना शिक्षा केली त्या प्रकारची ह्यांना शिक्षा होणं गरजेची आहे. कारण जे कृत्य केलं आहे ते ह्यांना प्रत्येक वेळोवेळी हे ते आठवलं पाहिजे आणि दुसरा असा गुन्हेगार घडणार नाही, हा अशा प्रकारचा पुन्हा गुन्हेगार घडणार नाही, हे शासनाने वेळेत ह्याच्यावरती ॲक्शन घेणं गरजेची आहे. एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.